लागलं तर 6,000 बी घेणार आहे, कारण एक महिना झाला पैसे तुम्हाला मी आधी दिले. तर आपल्याला आराधी मंडळाचं काय बरं, ज्यांनी ठरवलं त्यांची काय अडचण नाही, पण दुसऱ्यांनी दुसरीकडे कार्यक्रम धरल्यामुळं त्याला म्हणते तू तिकडे चल, इथं दुसरा आपण पाठवू. पण मी सांगितलं, मी जेवढी तुम्ही ठरवलेली दोघं चौघ जण आहे का नाही, तुम्हाला एका जागेला आणून जी ठरवून सांगितलंय तीच माणसं माझ्यात आली पाहिजे आणि माझा कार्यक्रम झाला पाहिजे. बाकीच्यानं मला घेणं देणं नाही.
होतंय हे का टेन्शन घेता येतो म्हणले ती ना तुम्हाला परत.
नाही, ते रामभाऊ म्हणलं की येतो, कारण मेन आपल्याला संभळवाला गाणी पण चांगली म्हणतो, संभळ व्यवस्थित वाजवतो, म्हणजे कुठंही नाही, परफेक्ट आहे त्यातला माणूस.
हम्म.
ती आराधी मंडळमधला ती जी संभळ वाजवते ती ना, ती एकमेव गडी एकदम फेमस आहे, कारण कार्यक्रमाला त्या व्यक्तीशिवाय रंग येत नाही.
जे जे
त्यांच्या सवडीनं आपण ही तारीख धरलेली आहे,
त्यांच्या त्यांच्या सवडीनं.
आपण आपल्या मनानं धरली नाही, त्यांनी सांगितली म्हणून आपण धरली आहे. आणि जर आज आपल्या कार्यक्रमात जर ती अशी गोंधळ घालत असली तर मग आपल्याला बी त्यांच्या संग परत आडवं चालावं लागणार आहे. एकीकडे आपण होणार आणि एकीकडे अख्ख्या गावाचं आराधी मंडळ होणार आहे. कारण माझ्या कार्यक्रमात जे आडवं चालतंय त्याला मी बराबर तिथं परत प्रत्येकाला धरणार.
पण असं करायचं नाही, एखाद्याच्या कार्यक्रमात असा अडथळा आणायचा नाही. देवाचं काम आहे, आई जगदंबाचं काम आहे.
अहो एक तर काय सांगायचं आहे तुम्हाला, आम्ही सांगितलंय पण बोकडाच्या टायमाला आम्हाला ती अडचण तरी आमचं नशीब किंवा त्या देवाची कृपा त्या ताईने आम्हाला सांगितलं की राहिलं.
आ
रात्री आम्हाला एकदम अर्जंट 10,000 भरायचं होतं, पैसे नव्हतं, तर एका पुण्याच्या ताईनं आम्हाला मदत केली. हर गोष्टीला कुठं ना कुठं स्वामी आहेत किंवा कुठल्या रूपात कुठला देव येतो हे सांगता येत नाही, पण अडचणीतनं मार्ग निघत जातोय. आणि सारखा कार्यक्रम धरल्यापासून आमच्या मागं अडचणीतनं नुसती वाट काढायला चालू आहे.
कुठलं काय हेच लाग नाही. नका टेन्शन घेऊ, <coughs> होत असते सगळे व्यवस्थित. हा आल्यापासून आई पण सांगते बरं का, काळजी करू नका, होतंय. होय का आई? आई
तुम्हाला सांगितलंच होतं हे होतंय.
पण ते ऐकणार तर घे, ते लय गेले तर रागाला.
रागाला जायचं काय काम आहे?
हा
ऑटोमॅटिक घडून येते.
आईचं म्हणणं आहे ऑटोमॅटिक घडून येतंय.
आहे हो, देवावर विश्वास आहे, करणारा ती परमात्मा आहे, आपल्या हातात काय नाही, जे भगवंत करल तीच आहे. आपल्याला आतापर्यंत ही यशाची पायरी किंवा मोर्चा मार्ग दाखवला ते भगवंतांनी दाखवला. आपण आपल्या मनानं कुठलं काय केलंय, काय देखील केलं नाही.
विश्वास ठेवा, कुठं सुद्धा अडचण येणार नाही. स्वामी आहेत. हा
हाय हो, देवावर विश्वास आहे, ते देवाचे जेव्हा केलंय खिशात रुपया नसताना त्यांच्या भरोशावर कार्यक्रम धरला, त्यांच्या विश्वासावर वाटचाल केली, त्यांनी कुठं देखील नडू दिलं नाही. अडचणी आले ते पण त्यांनी मार्ग काढलाय, मी काढला नाही.
माझ्यानं मार्ग काढणं बी होत नाही. त्यांनी जी वाट दाखवली त्या वाटव मी चाललो. ते हार फेर काय लागतंय ते आज सगळं म्हणजे सगळं करून ठेवलं. इथं चालू आहे बघा ते लसूण कोथिंबीर खोबरं सगळं तेव्हा तिथं.
होय, आताच आम्ही मी ज्योतीनं आईनं हे सगळं म्हणजे चालूच होतं नुसतं. ही कोथिंबीर इथं नीट करून एवढी सगळी ठेवली आहे. सगळं काय <coughs> करतोय आणि हे अजून नवीनच काय तर महाग टेन्शन म्हणल्यागत काम आहे. म्हणजे किती संकट आहे ते त्या संकटाला तू तोंड दे म्हणल्यागत काम झालंय व. आ
हो. तोंडी देव लागणार आहे, मी म्हणत नाही नाही, पण एक गोष्ट ध्यानात घ्या की गावाला विरुद्ध परत मी चालणार नाही. आणि नाही त्यांना आडवं बोलून आलो, सरळ तर बोललोच नाही. तुम्ही माझ्यात ठरवलेल्या माणसाने इसर घेतला, तुम्ही माझ्यात नाही जरी आला तर मी तुमच्याकडून तेवढं पैसे वसूल करणार आणि एका पाया वसूल करणार आहे. तिथं परत माझं तुम्हाला 4 दे जायचं ना, तिथं दुसरीकडे 5 जाऊ दे, 6 जाऊ दे, 7 जाऊ दे, नाही 10 जाऊ दे म्हणतो मी दुसऱ्या गावचा आराधी मंडळ आणणार आणि ह्याच गावात कार्यक्रम करणार. त्या गावचं कोण अडवतंय परत मी बघतो म्हणलं.
पैसा सगळ्यात मोठा आहे बहिणीनं. आजकाल सगळीजण पैशाच्या मागं पडते ते, पण माणसानं कुठं तर माणसाच्या मागं पळावं मी म्हणते. माणसाला माणुसकी द्यावावं, माणुसकी जपावं, आपलं परंपरा जपावं. देवाचा कार्यक्रम म्हणजे काय पैशाचा बाजार नाही, पैशाचा खेळ नाही. काय आम्हाला जी आता म्हणजे हाय ती माणसं भेटली ती ती सगळी चांगली आहे ती, ज्यांना आम्ही ठरवलंय ती त्यातली सगळी काय असतील ती चांगली आहे ती, त्यातला एकाचाही विरुद्ध नाही.
आम्ही नाव कुणाला ठेवत नाही, फक्त आज जी झालंय ना की योग्य झालं नाही.
हम्म. काय झालंय बहिणीनं, जे आपल्याला आपल्या जे आता वाजवणारं जे आहे की नाही सोंबळवालं म्हणतात त्यांना, त्या व्यक्तीला दुसरा व्यक्ती जास्त पैसे देऊन शिना बाहेर चल म्हणते, तर तिथं दुसरा माणूस आपण पाठवूया. मग ही ह्यांच्या बुद्धीला पटलं नाही. बाबा मी आधी एक 8, 10, 15, 20 दिवस ठरवून जर तुम्ही माझ्या कार्यक्रमाला अशा अडचण आणत असाल तर ही बरोबर नाही ह्यांचं म्हणणं होतं. ती माणूस मला पाहिजेल आहे, नाहीतर मग माझं डबल टिबल तुम्ही पैसे द्या, असं ह्यांची एक म्हणजे टेन्शन आल्यावर माणूस बोलतच, कुठलाही व्यक्ती असू द्या, टेन्शन आले की त्या टेन्शनमध्ये रागामध्ये माणूस काय बोलतं माणसाला कळत नाही. पण होत <coughs>
आज ते कसं बोलताय ते काय खोटं बोलणार, ते डबल त्यांना द्यावं लागणार आहे. एक तरी कार्यक्रम धरायचा नसतो, धरला तर ती सोडायचा नसतो. आज देवात देवाधिकात बसलेले ते आज आराधी मंडळ आहे, त्या आराधी मंडळाला समजायला पाहिजे, त्यांची त्यांना समजायला पाहिजे बाबा आपण घेतलंय, आपण हे कार्यक्रम धरलेला आहे ना, आपण आता.
उद्या आपल्या कार्यक्रम आहे, उद्या कार्यक्रमाला किती जण येते ते काय मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्यानंतर असते माणसानं हातरून बघून पाय पसरायचं असते, पाय पसरून परत म्हणाय नाही माझ्या पायापर्यंत हातरून पोचणार. ती कुठानं मला करायचं नाही म्हणून मी पहिल्यांदाच काय म्हणलं होतं, आपलं बोकडी छोटा आहे त्या मानानं माणसं सांगायची, कारण त्यांना चर्चा म्हणे गेलं पाहिजे, खाल्लं पाहिजे. उगाच काय ती म्हणते ती खंडीवर पाणी करायचं, आला माणूस 2 मणी वाढायचं आणि भाकर टाकायची, खा बाबांचा, तसलं आपल्याला करायचं नाही. करून देवाचा कार्यक्रम करायचा, चारच मुचकी बोलवायची पण चांगलं करायचं.
होतंय हो सगळं, टेन्शन घेऊ नका बघा, होतं ते सगळं चांगल्यासाठी होत असतंय. आ
ते सगळं खाण्यासाठी नसतंय, देवासाठीच करायचं असतं. खाण्याचं त्यात काय नसतं.
इतकं सनिताप तुम्ही कवाच नाही अहो, इतकं टेन्शन इतकं घेते ती का?
इतकं टेन्शन घेते ते म्हणजे तुला माहित नाही का? रात्री तुला पैसे 2000 कमी पडलं, तू कसं ऍडजस्ट केलं, कोणाला मागितलं, कोणी तुला दिलं? अगं संकटातनं बाहेर निघतोय म्हणून संकट किती यावं होती. असं काय आपण कुठल्या बाप्याचं पाय धुतले ते आपल्या मागे सारखं एक वर एक काळ सारखा चढूनच येतोय.
सारखं काय ना काय आहेच पण आहे ना, त्यातनं मार्ग निघतोय ना.
हा?
रात्री मार्ग निघला, उद्या पण निघलच की मार्ग वा.
निघणारच आहे की.
मग एवढं लक्षात ठेवा, प्रत्येक अडचणीतनं काय ना काय वाट देते.
कसं आहे गावात बी आता ही आमचं जे चालू होता कुठं नाही त्यावेळेस बरीचशी माणसं आली. माणसांना मी स्पष्ट बोललो, बाबा अशा असं झालंय आणि एवढ्यानी इसर घेतला, एवढी ठरवाय होती, कोणी किती की पैसे घेतले हे मला माहित नाही, पण मी ठरवले माणसं जर महिना झालं सांगून माझ्यात नाही ती आली तर मी यांच्याकडून डबली घेणार आहे. माझ्यात जर दुसरी माणसं आली तर मला ती माणसं नको आहे, ती मी कार्यक्रम दुसऱ्या बाहेरगावची माणसं आणून करून घेतो. परत गावातल्याने नुसतं मला आडवं बोलू दे आणि आडवं चालू दे, त्याला मी बघतो म्हणलं मग कोण का असं
तुम्हाला दुसरी कोण चुकीचं ठरवलं?
चुकीचं बोललं नाही मला, कोण आडवं बोललं नाही, मला फक्त एकच म्हणलं की ह्या माणसाच्या जागेला तुम्हाला दुसरा माणूस देतो, ती मला मान्य नाही.
घ्यायचं ना दुसरा माणूस, ज्याला सांगितलं तीच पाहिजे आपल्याला, दुसऱ्या माणसाच काय करायचं?
होईल की येते तुम्हाला ती स्वतः दादा म्हणले ते ना मी येतो.
हा ती म्हणला ये तुम्ही जावा घरला, तुमच्यात मी येतो म्हणला, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी उगा आडवं बोलू नका आणि भांडत बसू नका, जावा म्हणला तुमच्या तुम्ही, मी तुम्हाला होय म्हणलेलो आहे, मी तुमच्यातले पैसे घेतले म्हणले मी तिथे देतो माझ्या बदली, म्हणजे इकडल्या कार्यक्रमाला ते दुसरा माणूस देतो.
हम्म.
पण आपण पुढे आल्यानंतर बी त्यांचं अजून काय झालं आपल्याला माहित नाही, आणि जरी काय झालं असलं तर उद्या ती आपल्यात माणूस नाही आला की आपण बराबर समजायचे की कुणीही केलं.
नाही आपण डायरेक्ट मग म्हणायचं आमचं का राहून दे म्हणायचं मग. हा मग तसंच करावं लागणार आहे मग.
बघू बघू काय असेल ते.
असं का चालायचं आडवं सांगा बरं, असं का करायचं?